मी सन्माननीय आमचे लाडके पालकमंत्री, त्याचप्रमाणे आमच्या कोकणचे नेते, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचं वटवृक्ष ज्यांनी तयार केलं आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्यांचं वजन आहे असे वजनदार माणूस, आमचे सर्वांचे लाडके, पालकत्व स्वीकारलेले आमचे रवींद्रजी चव्हाण सरांना मी एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मनापासून, हृदयापासून परमेश्वराला एक अर्ध हाक देतो की सन्माननीय चव्हाण साहेबांना खूप चांगलं आयुष्य लाभो, त्यांची तब्येत खूप चांगली राहो. आम्ही उद्या एक एकमुखी दत्त मंदिरमध्ये सावंतवाडी येथे एक एक चांगला कार्यक्रम लघुग्रह करत आहोत. त्या ठिकाणी मानगाव दत्त मंदिरमध्ये सुद्धा साहेबांसाठी आम्ही परमेश्वराकडे एक चांगला कार्यक्रम करत आहोत. दत्त मंदिरला तिथे सुद्धा सेम कार्यक्रम करत आहोत. तर सन्माननीय चव्हाण साहेबांची तब्येत खूप चांगली राहो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, हीच एवढी परमेश्वराकडे आम्ही आराधना करत आहोत.